श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. निसर्गाच्या कोपापुढे कोणाचेही काही चालत नाही. अगदी मी मी म्हणणारे विज्ञान देखील निसर्गाच्या पुढे अगदी लोळवून घेते, पण अशातच स्वामी स्वामी आपल्या भक्तांच्या केसालाही धक्का लागून देत नाही. असाच अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगणार आहे. ताई सांगतात की मी संगीता कराडची. तर काही दिवसापूर्वी बातम्यांच्या माध्यमातून आम्हाला कळालं होतं की कोणतं तरी एक वादळ येणार आहे आणि ते आपल्या समुद्रकिनारी आदळणार आहे. त्याच्यामुळे बात बात बातम्यांच्या माध्यमातून आम्हाला कळतच होतं. आणि मग असंच त्या दिवशी मी मला पारायण करायचं होतं. पारायण करण्यासाठी मी तो वा वार आणि वेळ ठरवून ठेवली होती. पण त्या दिवशी वातावरण खूप वेगळं होतं, वारं खूप वाहत होतं आणि वादळही होतं आणि पाऊस पाऊसही येत होता. आणि आपला महाराष्ट्राचा नियम असा आहे की पाऊस आला की लाईट जाणार. पण काही दिवसापूर्वीच आम्ही इन्व्हर्टर बसवलं होतं, त्याच्यामुळे लाईट जाण्याचा प्रसंगच येणार नव्हता, कारण मला स्वामी सेवा ही करता येणार होती. आणि मी संध्याकाळी सहा वाजता पारायणाला बसले आणि मी पारायण करणं करतच असते, कारण स्वामी सेवा मी अनेक वर्षापासून करीत होते. कारण स्वामींचे अनुभव, स्वामींची सेवा करणं हे मला खूप दिवसापासून आवडत होतं. मी दिंडोरीला जाऊन सेवा करायचे, केंद्रातल्या प्रत्येक साप्ताहिक कार्यक्रमात मी हजेरी लावायचे. स्वामींची सेवा मी खूप दिवसापासून करायचे. तर त्या दिवशी देखील मी पारायण घरीच करायचं ठरवलं होतं आणि मी पारायणाला बसले. पारायणाला बसल्याच्या नंतर मी माझं पारायण चालू चालू होतं, पण बाहेर खूप वारं आणि हवा जोराची चालू होती. तर मी पारायण करत असताना अचानक मला बाहेरून आमच्या शेजाऱ्यांच्या ओरडण्याचा याचा आवाज आला आणि आवाज आला तरी देखील मी जागची हलले नाही आणि माझं पारायण चालू ठेवलं. सर्व काही स्वामींवर सोपवलं मी आणि माझं पारायण करतच राहिले. कारण बाहेर आमच्या घरासमोर एक लाईटचा खांबा होता आणि त्या खांब्यावरून जी मेन लाईट होती ती मेन लाईट आमच्या घरापर्यंत होती. तर ती वाऱ्याच्या वादळामुळे ती वायर तुटली आणि त्याच्यामधून खूप शॉर्ट सर्किट झाला आणि खूप मोठा जाळ निघून ती वायर आमच्या घरापर्यंत हेलकावे खात होती. आणि त्याच्यामुळं संपूर्ण शेजारी घाबरले होते, आम्हाला बाहेरून आवाज देत होते, पण मी काही जागचे हलले नाही आणि मी सर्व स्वामींवर सोपून जाग तिथेच बसून राहिले आणि माझी सेवा करत राहिले. तर अक्षरशः ती लाईट वायर तुटून आमच्या गेटच्या बाहेर पडली होती. आमच्या बाहेर दोन गाड्या होत्या. आमच्या घराला, आमच्या केसालाच काय पण आमच्या घरालाही देखील स्वामींनी धक्का लागून दिला नाही. हे ज्यावेळेस मला कळलं त्यावेळेस मी स्वामींचे खूप आभार मानले, कारण मी स्वामींची सेवा मनातून करत होते. मी आतमध्ये सेवा करत होते, बाहेर स्वामी माझं आणि माझ्या घरांचं रक्षण करत होते. मी स्वामींच्या मनापासून आभार मानले. अशक्य शक्य करता स्वामी भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.